Shri swamisamart. महाराष्ट्राची शान "Marathi"भाषा. मला एकाने विचारले की मराठीत का पोस्ट टाकतो, आणि मी त्यांना एवढंच म्हटलं, आमच्या घरात तुळस आहे, मनी प्लांट नाही. आमच्या स्त्रिया मंदिरात जातात, पबमध्ये नाही. आम्ही मोठ्यांच्या पायाच पडतो, त्यांच्या गळ्याला मिठी मारत नाही. आम्ही Marathi आहोत आणि मराठीच राहणार. तुम्ही इंग्लिशमध्ये मेसेज केलात तर मी जमेल तसा रिप्लाय मराठीतूनच देतो. याचा अर्थ असा नाही की मला इंग्लिश येत नाही. अरे, गर्व बाळगा तुम्ही Marathi असल्याचा. काकीची जागा आता आंटी घेते. वडील जिवंतपणीच डेड झाले. भाऊ ब्रो झाला आणि बहीण सिस. दूध पाजणारी आई जिवंतपणीच मम्मी झाली. घरची भाकर आता कशी आवडणार हो? मॅगी आता किती यम्मी झाली. Marathi माणूसच मराठीला विसरू लागलाय. आपली संस्कृती लोप पावण्यापूर्वी ती जपण्याचा निदान प्रयत्न तरी करावा. आजपासून शक्य तोवर Marathi लिहिण्याचा प्रयत्न करूया. 27 फेब्रुवारी Marathi भाषा दिवस आहे. हा दिवस कवी विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांना कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाते. लाभले आम्हास भाग्य बोलितो Marathi, जाहले तरेस धन्य ऐकतो Marathi. me marathi. जय महाराष्ट्र.